कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुका ऐतिहासिक मानगाव येथील छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी वाढीव निधी द्यावा याबाबतची या मागणी आमदार अशोकराव माने यांनी समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांची मुंबईत भेट घेऊन केली आहे त्याचबरोबर हुपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिस्थळ स्मारकाचा विकासाकरता भरघोस निधी उपलब्ध करावे असे निवेदन दिले आहे मंत्री शिरसाट यांनी सकारात्मक चर्चा करून भरघोस निधी देण्याचे अभिवचन दिले आहे रखडलेल्या स्मारकाला लवकरच भेट देणार अशी ग्वाही शिरसाट यांनी आमदार माने यांना दिली आहे त्यामुळे स्मारकाचा प्रश्न मार्गी लागण्याचा आशा पल्लवित झाल्या आहे मी दलित मित्र डॉक्टर अशोक माने आमदार हातकर मतदारसंघ आपल्या परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माणगाव गावामध्ये जे स्मारक आहे त्या स्मारकाचं आम्ही सुंदर पद्धतीनं त्याच्या डेव्हलपमेंट व्हावं ते स्मारक छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीच आहे आणि त्या अनुषंगानं जागतिक कीर्तीचं हे केंद्र असून ते उपेक्षित आहे अनेक वेळा आम्ही त्याच्यावर मान्य केल्या की ते के स्मारक मोठ्या प्रमाणात व्हावं वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रकल्पाने प्लॅनिंग झालेलं आहे अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि म्हणून ती तात्काळ अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचं विनंती आम्ही महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसारसाहेबांनी केलेले आहे त्यांनी तात्काळ बैठक बोलवून या संदर्भात या निधीची तरतूद करून लवकरात लवकर स्मारक पूर्णत्वाला आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत करूया असं त्यांनी सांगितलं आहे पुढच्या आठवड्यात ते माणगाव आपल्या ऐतिहासिक मानगाव शहराला आणि माननीय बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला ती भेट देणार आहेत आणि त्या अनुषंगाने कारवाई करू असं त्यांनी सांगितलेलं आहे त्याचबरोबर उपरी शहरामध्ये आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या अस्थी या महाराष्ट्रामध्ये पहिल्या झोपडीमध्ये आणि त्या अजून देखील आहेत तिथं देखील तिथं सुशोभीकरण होणं आणि त्या अस्थिचं जे महत्त्व आहे किंवा अस्थिबद्दल जो आदर आहे संपूर्ण आपल्या राज्याला देशाला जगाला ते अधोरेखित राहिलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं तिथं अजून काही गोष्टी करण्यासारख्या आहेत त्याही कराव्यात असंही त्यांना मी बोललेलं आहे त्याहीबद्दल त्यांनी लक्ष घालण्याचं मान्य केलेलं आहे आणि नक्कीच ह्या दोन्ही गोष्टी ह्या सहा महिन्याच्या मार्गाला लागतील असा मला विश्वास आहे